जय महाराष्ट्र मित्रांनो, सुकन्या समृद्धी योजना दोन हजार चोवीस म्हणजे एस एस वाय योजना चे नवीन अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी देशातील मुलींच्या उज्ज्वल भविष्यासाठी सुकन्या समृद्धी योजना एस एस वाय योजना सुरू केलेली आहे. जर तुमच्या घरात लहान मुलींचा जन्म झाला असेल आणि तुम्हाला तिच्या भविष्याची काळजी वाटत असेल तर तुम्हाला आता काळजी करण्याची काही गरज नाही, कारण मुलीच्या भविष्यातील शिक्षण आणि लग्नाचा खर्च भागवण्यासाठी ही सुकन्या योजना सरकारने सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत पालक आपल्या मुलीचे वय दहा वर्ष पूर्ण होईपर्यंत बचत खाते उघडू शकते. हे खाते पालक बँक किंवा पोस्ट ऑफिसद्वारे उघडू शकतात. या खात्यात मुलीचे पालक दरवर्षी अडीचशे रुपये ते दीड लाख रुपयापर्यंत पैसे जमा करू शकतात. या योजनेअंतर्गत उघडलेल्या बचत खात्यात म्हणजे खात्यात जमा केलेल्या रकमेवर सरकारकडून ठराविक दराचे चक्रवाढ व्याज सुद्धा दिले जात आहे. तुम्हाला तुमच्या मुलीच्या भविष्यासाठी सुकन्या समृद्धी योजना मध्ये खाते उघडायचे असेल आणि या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला या योजनेच्या संबंधित संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहोत. तर सुकन्या समृद्धी योजना काय आहे, या योजनेचे वैशिष्ट्य, तिचे उद्दिष्ट, पात्रता, या योजनेअंतर्गत खाते उघडण्यासाठी आवश्यक कागदपत्रे इत्यादी तपशील मी तुम्हाला सर्व या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मुलीच्या भविष्याची चिंता न करता पालकांनी मुलीचे चांगले संगोपन करता यावे यासाठी केंद्र सरकारने मुलीचे शिक्षण, उच्च शिक्षण आणि लग्नाच्या भविष्यातील खर्च भागवण्यासाठी सुकन्या समृद्धी योजना सुरू केलेली आहे. भारत सरकारच्या बेटी बचाव बेटी पढाओ अंतर्गत सुरू करण्यात आलेली ही महत्त्वाकांक्षी योजना आहे. सुकन्या योजनेअंतर्गत पालक आपल्या मुलीचे गुंतवणूक खाते उघडू शकते, ज्यामध्ये दरवर्षी किमान अडीचशे ते दीड लाख रुपये तुम्ही गुंतवू शकता. सध्या सुकन्या खात्यात जमा केलेल्या रकमेवर तुम्हाला सात पॉईंट सहा टक्के दराने व्याज सुद्धा दिला जातो. तर सुकन्या समृद्धी योजनेचे उद्दिष्ट काय आहे ते आपण पाहूया. मुलीचे भविष्य सुरक्षित करणे हा सरकारची सुकन्या समृद्धी योजना सुरू करण्याचा मुख्य उद्देश आहे. अनेकदा मुली जन्माला आल्यावरती आपल्या मुलीचे भविष्य काय असेल या चिंतेने गरीब कुटुंबातील पालकांना आपल्या मुलीच्या शिक्षणाचा आणि लग्नाचा खर्च हा चिंतेत असतो. या सर्व काळजीतून तुमची सुटका करण्यासाठी सरकारने सुकन्या योजना सुरू केलेली आहे. या योजनेद्वारे गरीब कुटुंबातील कोणतेही पालक सहजपणे बचत खाते उघडू शकतात आणि त्यांच्या मुलीच्या उज्ज्वल भविष्यासाठी त्यात गुंतवणूक करू शकतात. त्यामुळे मुली मोठ्या झाल्यावरती त्यांना पैशाची चिंता करावी लागणार नाही आणि मुलीही स्वावलंबी होऊ शकते. तर मित्रांनो, सुकन्या समृद्धी योजनेचे वैशिष्ट्ये पाहून घेऊया आपण. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी देशातील मुलींसाठी एस एस वाय योजना सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत पालक आपल्या मुलीच्या उज्ज्वल भविष्यासाठी बचत खाते उघडू शकतात. या योजनेअंतर्गत उघडलेले बचत खाते मुलींच्या पालकांना दहा वर्ष वयापर्यंत चालवता येतो. मुलीच्या पालकांनी उघडलेल्या खात्यात वर्षाला किमान अडीचशे ते दीड लाख रुपये तुम्ही जमा करू शकता. सुकन्या योजनेअंतर्गत उघडलेल्या खात्यात खातेधारकाने पंधरा वर्षासाठी गुंतवणूक करणे बंधनकारक आहे. जर पालकांना त्यांच्या मुलीच्या उच्च शिक्षणासाठी या खात्यात जमा केलेली रक्कम काढायची असेल तर मुलीचे वय अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर ते जमा केलेल्या जमा केलेल्या रकमाच्या पन्नास टक्के रक्कम काढू शकतात. मुलीच्या नावे खाते उघडल्यानंतर कोणतीही रक्कम जमा न केल्यास खात्यावर दरवर्षी पन्नास रुपये दंड आकारला जातो. एस एस वाय योजनेअंतर्गत गुंतवणूकदारांना सेवन पॉईंट सिक्स पर्सेंट दराने व्याज दिला जाते. या योजनेअंतर्गत खाते उघडल्यानंतर तुम्हाला प्राप्तिकर कायद्यानुसार कर सूट सुद्धा दिली जात आहे. सुकन्या योजनेअंतर्गत एक कुटुंबातील दोन मुलींचे खाते तुम्ही उघडू शकता. तर मित्रांनो, सुकन्या समृद्धी योजनेसाठी पात्रता आपण पाहून घेऊया. तर या योजनेसाठी खाते उघडण्यासाठी मुली आणि तिचे पाल्य देशाचे कायमचे रहिवासी असले पाहिजे. सुकन्या योजनेअंतर्गत कुटुंबातील दोन मुलींसाठी खाते उघडू शकतात. तसेच सुकन्या समृद्धी योजनेअंतर्गत खाते उघडण्यासाठी मुलीचे वय दहा वर्षापेक्षा कमी असावे. या योजनेअंतर्गत मुलीच्या नावाने एकच खाते तुम्ही उघडू शकता. तसेच सुकन्या समृद्धी योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे कोणती आहेत ते आपण पाहून घेऊया. मुलीचा जन्मदाखला असावा, आधार कार्ड, त्यानंतर पॅन कार्ड, पालकाचे ओळखपत्र आणि त्यानंतर पत्त्याचा पुरावा म्हणजे तुमचा ॲड्रेस पुरावा असणे आवश्यक आहे आणि पासपोर्ट आकाराचा फोटो हे तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. तर एस एस वाय खाते उघडण्याची बँकेची यादी आपण पाहून घेऊया, म्हणजे कोणकोणत्या बँकेत तुम्ही अकाउंट ओपन करू शकता. तर स्टेट बँक ऑफ इंडिया आहे, पंजाब नॅशनल बँक आहे, bank of India, bank of Baroda आहे, बँक ऑफ महाराष्ट्र आहे, अलाहाबाद बँक आहे, अशा खूप बँका जरा तुम्ही पाहू शकता. एस एस वाय खात्यात जमा केलेली रक्कम तुम्ही कधी काढू शकता ते आपण जाणून घेऊया.
जर मुलीचे वय अठरा वर्ष पूर्ण झाले तर ती उच्च शिक्षणासाठी खात्यात जमा केलेल्या रकमेपैकी पन्नास टक्के रक्कम काढू शकते, परंतु ही रक्कम वर्षातून एकदाच आणि जास्तीत जास्त पाच वर्षासाठी हप्त्यामध्ये काढता येते. सुकन्या योजनेअंतर्गत उघडलेल्या गुंतवणूक खात्यात पंधरा वर्षासाठी गुंतवणूक करणे बंधनकारक आहे. तर मित्रांनो, कोणत्या परिस्थितीत एस एस वाय खाते बंद केले जाऊ शकते? मुलीचे लग्न झाल्यास म्हणजे मुलीचे वय अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर लाभार्थी तिच्या लग्नाच्या खर्चासाठी परिपक्वता कालावधी पूर्ण पैसे काढू शकतो. तर त्यानंतर खातेधारकाचा मृत्यू झाल्यास म्हणजे खातेधारकाचा अचानक मृत्यू झाल्यास अशा परिस्थितीत मुलीचे पालक सुकन्या योजना खात्यात जमा केलेली रक्कम काढू शकते. तिसरं म्हणजे खाते सुरू ठेवण्यास आर्थिकदृष्ट्या अक्षम म्हणजे पालक आर्थिक मुलीचे खाते सुरू ठेवू शकत नसल्यास अशा परिस्थितीत एस एस वाय खाते मॅच्युरिटी कालावधीपूर्वक बंद केले जाऊ शकते. तर मित्रांनो, सुकन्या समृद्धी योजनेचे कॅल्क्युलेटर कसे आहे ते आपण पाहून घेऊया, म्हणजे कसं तुम्हाला फायदा होणार आहे ते आपण एकदा चेक करूया. तर सुकन्या समृद्धी योजनेमध्ये जर तुम्ही हजार रुपये दर महिना गुंतवत असाल तर पाहून घेऊया. हजार रुपये प्रति महिना म्हणजे हजार रुपये जर तुम्ही दर महिना गुंतवला तर वर्षामध्ये तुमचे बारा हजार रुपये होतात. एकवीस वर्षामध्ये तुमचे तीन लाख एकोणतीस हजार रुपये होतात. म्हणजे एकूण टोटल जर तुम्ही हजार रुपये जमा केल्यास तुम्हाला मॅच्युरिटी ही पाच लाख नऊ हजार दोनशे बारा रुपये तुम्हाला भेटणार आहे. जर तुम्ही सुकन्या योजनेमध्ये दोन हजार रुपये जमा केल्यास तर वर्षाचे तुम्हाला चोवीस हजार रुपये, पंधरा वर्षानंतर तुमचे तीन लाख साठ हजार रुपये आणि एकवीस वर्ष जमा केल्यानंतर सहा लाख अठ्ठावन्न हजार चारशे पंचवीस रुपये. म्हणजे ह्याची दोन हजार रुपये तुम्ही भरल्यानंतर तुम्हाला एकूण मॅच्युरिटी दहा लाख अठरा हजार चारशे पंचवीस रुपये भेटणार आहे. जर तुम्ही पाच हजार रुपये जमा केल्यास किती रुपये भेटणार? तर एक वर्षामध्ये तुमचे पाच हजार प्रमाणे साठ हजार रुपये, पंधरा वर्षात जमा केल्यास तुमचे नऊ लाख रुपये, एकवीस वर्षासाठी जमा केल्यास तुमच्याकडे सोळा लाख सेहेचाळीस हजार बासष्ट रुपये, म्हणजे तुमची एकूण मॅच्युरिटी झाली पंचवीस लाख सेहेचाळीस हजार बासष्ट रुपये. अशा प्रकारे तुम्ही दहा हजार रुपये गुंतवू शकतात, बारा हजार रुपये सुद्धा गुंतवू शकतात. तर याची मॅच्युरिटी इथे दाखवली गेलेली आहे. तर मित्रांनो, सुकन्या समृद्धी योजना दोन हजार चोवीस अंतर्गत खाते कसे उघडायचे ते आपण पाहून घेऊया. एस एस वाय खाते उघडण्यासाठी सर्वप्रथम पालकांना त्याच्या जवळच्या बँक किंवा पोस्ट ऑफिसमध्ये जावे लागेल. आता येथून पालक सुकन्या समृद्धी योजनेचा अर्ज घ्यायचा आहे.
तर अर्ज घेतल्यानंतर तुम्ही सर्व माहिती काळजीपूर्वक भरावी लागणार आहे. फॉर्म भरल्यानंतर त्यामध्ये मागितलेले सर्व आवश्यक कागदपत्रे फॉर्मसोबत जोडायचे आहे. त्यानंतर तुम्हाला बँक किंवा पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन अर्ज सबमिट करावे लागणार आहे. सुकन्या समृद्धी योजनेअंतर्गत तुमच्या मुलीचे खाते उघडू शकता. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या मुलीचे सुकन्या समृद्धी योजनेमध्ये अकाउंट ओपन करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र मित्रांनो.